दैनिक समर्थ गावकरीच्या दिनदर्शिकेचे प्रकाशन जुन्नर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट यांच्या हस्ते पार पडले. यावेळी बोलताना त्यांनी दैनिक गावकरी या वृत्तपत्राला पुढील वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. यावेळी शिवसेनेचे दत्ता शिंदे, नेतवड गावचे उपसरपंच विशाल बनकर, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र फुलसुंदर, त्याचबरोबर पत्रकार नयन डुंबरे, पत्रकार रवी गजे आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि प्रबोधनकार ठाकरे त्यावेळी बोलले होते की "खींचो न कमान को, न तलवार निकालो, जब तोप मुकाबिल है तो अखबार निकालो." आणि अतिशय सुंदर अशा प्रकारची खऱ्या अर्थानं अन्यायाला न्याय देण्याचं काम आपले हे दोन्ही पत्रकार अतिशय चांगल्या प्रकारे करत आहेत. त्यांनी गावकरी नावाची एक दिनदर्शिका आज माझ्या हस्ते प्रकाशित केली, त्याबद्दल त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो आणि त्यांच्या कार्याला शुभेच्छा देत असताना त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं तालुक्यामध्ये जिथे जिथे अन्याय होईल तिथे तिथे वाचा फोडतील अशा प्रकारची अपेक्षा करतो आणि पुन्हा एकदा त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.